नमस्कार मित्रांनो, हा नाथसागर जलाशय, जायकवाडी प्रकल्प, महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर पैठण हे स्थित हे जायकवाडी प्रकल्प आहे. आज दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजीची अपडेटीची अशी आहे. हे जायकवाडी धरण म्हणजे महाराष्ट्रातील एक सर्वात मोठं आणि प्रसिद्ध असलेलं हे धरण आहे. या धरणाच्या जलाशयाची साठवण क्षमता ही एकशे दोन टी एम सी आहे. आणि मित्रांनो, आज रोजी या धरणामध्ये वरील धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये सध्या पाऊस थांबलेला आहे, तरी देखील वरील पाणलोट क्षेत्रामधील सर्व धरण, सर्व प्रकल्प हे भरलेले आहे. त्यामध्ये गंगापूर, पालखेड, दारणा, भंडारदरा आदी या पाणलोट क्षेत्रातील सर्व धरण भरलेले असून सध्या पाच हजार क्युसेस प्रतिवेगाने पाणी या धरणामध्ये दाखल होत आहे. आणि आज आज रोजी हे धरण ऐंशी टक्के साधारणपणे ऐंशी टक्के भरलेलं आहे. आणि जर या ठिकाणी असाच फ्लो आणखी चालू राहिला किंवा वाढला तर एक आठ ते दहा दिवसामध्ये या धरणामधून आपल्याला पाण्याचा विसर्ग करावा लागणार आहे. आणि मित्रांनो, ज्यावेळेस पाण्याचा विसर्ग याच्यामधून केला जातो ते दृश्य फार हे नयनरम्य असतं. आणि हे नयनरम्य दृश्य टिपण्यासाठी हजारो पर्यटक या पैठणच्या नाथसागराला भेट देत असतात. सध्या सध्या पण खूप असे पर्यटक संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, जालना, नांदेड, परभणी किंवा पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामधून सध्या खूप असे पर्यटक या जायकवाडी प्रकल्पाला भेट देत आहे. सुंदर असा प्रकल्प आहे. हा प्रकल्प म्हणजे मराठवाड्याची तहान भागवणारा व महाराष्ट्राला सुजलम सुफला करणारा हा जायकवाडी प्रकल्प ठरलेला आहे. या प्रकल्पासाठी तत्कालीन मुख्यमंत्री शंकररावजी चव्हाण साहेब यांनी विशेष सहकार्य, विशेष प्रयत्नांनी हा प्रकल्प या पैठण स्थित हा निर्माण झालेला आहे. या प्रकल्पाविषयी अधिक जाणून घ्यायचं म्हणजे हा प्रकल्प गोदावरी नदीच्या गोदावरी नदीवर हा बांधलेला प्रकल्प आहे. हा संपूर्ण भूभाग म्हणजे हा उथळ उथळ भूभाग आहे. साधारणपणे जे ड धरण बांधले जातात किंवा धरणाची निर्मिती होती ते डोंगराच्या डोंगराच्या ठिकाणी होते. डोंगराच्या दोन दऱ्या किंवा न- त्या ठिकाणी अ, मधी त्याच्यामध्ये अ, पाणी अडवून अ, धरणं ही तयार केली जातात. परंतु हे धरण एक आगळ्या वेगळ्या प्रकारचं आहे, उथळ आहे. या ठिकाणी अ, आणखीन एक विशेषता याची अशी आहे की हे पक्षी अभयारण्य आहे आणि या ठिकाणी अ, खूप असे पक्षी विदेशामधून अ, हिवाळ्यामध्ये अ, या ठिकाणी स्थलांतरित करतात. त्यामध्ये फ्लॅमिंगो आहे, अ, डक व्हरायटी खूप आहेत. विशेषतः फ्लॅमिंगो खूप या ठिकाणी अ, येत असतात आणि फ्लॅमिंगो हा पक्षी ख- खूप सुंदर अ, दिसायला दिसतोय आणि हे पक्षी अभयारण्य म्हणून देखील या ठिकाणी घोषित केलेलं आहे. अ, या धरणाबद्दल आणखीन अ, जर माहिती हवी असेल तर यापुढेही आपण या धरणाचे अपडेट या अ, संस्कृती व पर्यटन पर्यटन व संस्कृती या चॅनलच्या माध्यमातून आपण अ, देत राहू. ओ, आणि या हा जर व्हिडिओ किंवा यासारखे व्हिडिओ आपल्याला जर बघायचे असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की त्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करावं ही विनंती. धन्यवाद.